Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
भाजप सांगली शहर जिल्हा कार्यकारिणीत एरंडोलीच्या शैलजा मोहन शिरदवाडे यांची चिटणीसपदी निवड, नवी जबाबदारी. भारतीय जनता पार्टी सांगली शहर जिल्हा कार्यकारिणीची घोषणा नुकतीच करण्यात आली असून या नव्या कार्यकारिणीत मिरज तालुक्यातील एरंडोलीच्या सौ शैलजा मोहन शिरदवाडे यांची चिटणीसपदी निवड करण्यात आली आहे. सुसंस्कृत, शांत स्वभावाच्या तसेच सर्वसामान्यांशी नेहमीच आत्मीयतेने वागणाऱ्या शैलजा शिरदवाडे या जबाबदारीला निश्चितच न्याय देतील असा विश्वास पक्षाकडून व्यक्त करण्यात आला आहे. शैलजा शिरदवाडे या माजी मंत्री आणि सध्याचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या निकटवर्तीय मानल्या जातात. पक्ष संघटनात त्या सक्रिय असून स्थानिक पातळीवर महिलांना राजकारणात प्रोत्साहन देण्यासाठी त्यांनी सातत्याने पुढाकार घेतला आहे. त्यामुळेच त्यांच्या निवडीचे स्वागत भाजप कार्यकर्त्यातून होत आहे. एरंडोलीसह पंचक्रोशी भागात शैलजा शिरदवाडे या एक प्रामाणिक, पारदर्शक आणि जनतेशी जोडलेल्या कार्यकर्त्या म्हणून ओळखल्या जातात. त्यांचे सासरे एरंडोलीचे माजी सरपंच शिवाजीराव अण्णा शिरदवाडे यांनी सामाजिक बांधिलकी जपत राजकारणाला समाजकारणाची दिशा दिली होती. त्यांच्या कार्याची प्रेरणा घेऊन शैलजाताईंनी जनसेवेचा वारसा पुढे नेण्याचा संकल्प घेतला आहे. आगामी काळात त्या एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणूक लढवतील अशी चर्चाही सध्या जोर धरू लागली आहे. पक्ष संघटनेत जबाबदारी मिळाल्याने कार्यकर्त्यात उत्साहाचे वातावरण असून शैलजा शिरदवाडे यांच्या नेतृत्वात भाजपचे जनसंपर्क आणखीन मजबूत होईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. शिवाजीराव अण्णा शिरदवाडे यांनी ज्या निष्ठा, प्रामाणिकता आणि सेवाभावाच्या तत्वावर राजकारण उभे केले, त्याच तत्वांचा वारसा आज शैलजाताईंनी स्वीकारला आहे. त्यांच्या निवडीमुळे पक्ष संघटनेला नवचैतन्य मिळाल्याचं चित्र मिरज पूर्व भागात दिसून येत आहे.